जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. नवरात्रीच्या शुभ पर्वाच्या आगमनावर आपण आज कुंकुमार्चन ह्या विधीवरती सविस्तर व्हिडिओ बनवणार आहोत, विधी सुद्धा दाखवणार आहोत आणि प्रत्यक्ष मी स्वतः जगदंबेच्या मूर्तीवरती कुंकुमार्चन करून दाखवणार आहे. कुंकुमार्चन म्हणजे काय प्रथम हे लक्षात घेऊ. कुंकुमार्चन हा शब्द दोन प्रकारच्या शब्दाच्या संधीने तयार झालेला आहे. पहिला शब्द म्हणजे कुमकुम, दुसरा शब्द म्हणजे अर्चन. अर्चन म्हणजे काय? एखादी गोष्ट एखाद्या व्यक्तीला किंवा परमेश्वराला अर्पित करणे. कुंकुमार्चन म्हणजे कुंकू अर्पण करणे. कोणाला? तर सौभाग्य चुडे मंडित आणि सौभाग्यदायिनी आपल्या इष्टदेवतेला, कुलदेवतेला, कुलस्वामिनीला. कुलस्वामिनीलाच या ठिकाणी कुंकुमार्चन अधिक केलं जातं, देवीला सुद्धा केलं जातं. जसं एखाद्याची कुलस्वामिनी तुळजाभवानी असेल, पण त्याला त्या ठिकाणी श्री लक्ष्मी माता, अन्नपूर्णा माता, सरस्वती माता किंवा त्याच्या इतर इष्टदेवती असतील किंवा त्याबरोबर श्रीयंत्र असेल, अशा स्त्रीपूजक श्रीतत्वाच्या देवी देवतांची आणि यंत्रांचं सुद्धा कुंकुमार्चन करता येतं. आता कुंकुमार्चन करण्यासाठी बरेच जण एखाद्या पुजाऱ्याला किंवा एखाद्या पुरोहिताला त्या ठिकाणी पैसे देतात आणि सांगतात की आमच्या वतीने ह्या मूर्त्या घ्या आणि तुम्ही यांचं कुंकुमार्चन करा. परंतु तो विधी एवढा साधा आणि सरळ सोपा आहे की आपल्या घरच्या घरी सुद्धा आपल्याला करता येतो. उलट माझा आग्रह असा राहील की हा विधी आपण आपल्या घरच्या घरीच केला पाहिजे. आता एक उपप्रश्न असा सुद्धा निर्माण होईल की इथं मी सांगितलं की सरस्वती, लक्ष्मी, अन्नपूर्णा, कुलस्वामिनी, इष्टदेवी देवता यामध्ये मी कुठेही गणपती, विष्णू, भगवान शंकर म्हणजे शिवलिंग यांचा उल्लेख केला नाही. मग पुरुष देवांना कुंकुमार्चन करावं की करू नये? तर माझ्या मते कुंकुमार्चन हे सौभाग्य प्राप्तीसाठी केलं जातं, त्यामुळे ती स्त्री देवतेचंच असावं. त्यामध्ये पुरुष देवतांना सहसा कुंकुमार्चन कोणी करत नाही किंवा करण्याचा प्रघात नाही. त्यामुळे कुंकुमार्चन हा विधी आपण स्त्री देवतांसाठीच वेगळा ठेवावा आणि पर्सनली स्त्री देवतांसाठीच तो करावा. आता आपण या ठिकाणी संपूर्ण पूजेची मांडणी आणि विधी तुम्हाला सविस्तरपणे दाखवूया. यासाठी आम्ही वेगळी मांडणी केलेली आहे. आता आपण त्या ठिकाणी जाऊया. आता या ठिकाणी आपण साहित्य काय घेतलं ते सुद्धा बघून घेऊया. या ठिकाणी मी लोटी घेतली आहे. लोटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. संकल्प करण्यासाठी आपल्याला पळी पात्र किंवा लोटी पात्र, पळी हे साहित्य लागेल. त्याबरोबरच मी आरतीसाठी कापूर घेतलेला आहे. या ठिकाणी मी हळदीचं कुंकू घेतलेलं आहे. हे प्युअर हळदीचं कुंकू आहे. कलरचं कुंकू शक्यतोवर घेऊ नये, त्याचे मूर्तीला सुद्धा परिणाम होतात किंवा मूर्तीची झीज होते, मूर्त्या काळ्या पडतात आणि हे कुंकू नंतर आपल्याला वापरायचं असतं, त्यामुळे शक्यतोवर कलरचं कुंकू घेऊ नये. हे प्युअर हळदीपासून बनलेलं कुंकू आहे. याबरोबरच घंटी घेतलेली आहे आरतीसाठी. माचीसची पेटी आपल्याला लागेलच, हळद कुंकू आहे आणि फुलं आहेत.
इकडे वरती आपण चौरंगावरती मांडणी केलेली आहे. तर पाठीमागे दिवा प्रज्वलित केलेला आहे, एका बाजूला धूप सुद्धा लावलेला आहे. आता खरं पाहता दिवा आणि धूप समोर लावायला पाहिजे, पण इथे जागा नसल्यामुळे मी ते पाठीमागच्या दिशेला ठेवलं. तर अखंड दिवा ठेवला, धूप लावून घेतला आणि ताटामध्ये माझ्या इष्ट देवतेची आणि कुलदेवतेची मांडणी सुद्धा करून घेतलेली आहे. आमची कुलस्वामिनी आहे श्री तुळजा भवानी माता, जी अखिल महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे, तिची मूर्ती घेतलेली आहे. श्री रेणुका मातेची मूर्ती घेतलेली आहे आणि श्री सप्तशृंगीची मूर्ती घेतलेली आहे. इथेच तुमच्याकडे जे कुठले चांदीचे टाक असतील ते सुद्धा ठेवावे देवीचे, आणि श्रीयंत्र असेल ते सुद्धा ठेवावं, परंतु मी या ठिकाणी ते ठेवलेलं नाही. आता या ठिकाणी सर्वात प्रथम आपण संकल्प करून घ्यावा, कारण संकल्पाशिवाय कुठलीही पूजा त्या ठिकाणी पूर्ण होत नसते. त्यामुळे संकल्प करणं हा महत्त्वाचाच आहे. संकल्प करण्यासाठी आपण 3 वेळेला आचमन करूया. ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम गोविंदाय नमः. आचमन नाही केलं तरी सुद्धा चालतं बरं का, परंतु मी केलं. पळीमध्ये थोडंसं पाणी घ्यावं. या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकली मी, थोडंसं कुंकाचं बोट कुंकूसुद्धा टाकलं आणि अक्षदासुद्धा टाकाव्या आणि थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या होत्या, त्या गुलाबाच्या पाकळ्या मी या पाण्यामध्ये टाकून घेतल्या. यानंतर आपण या ठिकाणी संकल्प बोलावा. ओम आद्य मम सर्वेषां कुटुंबीयानां सकल सुख प्राप्त्यर्थं सौभाग्य रोग्य प्राप्त्यर्थं श्री जगदंबा तुळजा भवानी जगदंबा रेणुका जगदंबा सप्तशृंगी मूर्ती कुंकुमार्चन करिष्यते. संस्कृतमध्ये येत नसेल तर सरळ मराठीमध्ये बोलावं. हे जगदंबा तुळजा भवानी माते, रेणुका माते, सप्तशृंगी माते, ज्या कुठल्या आपल्या मूर्त्या असतील, आई मी तुझं कुंकुमार्चन करत आहे, हे कुंकुमार्चन स्वीकारून घे आणि तुझी अखंड कृपा माझ्या कुळावरती, माझ्यावरती, माझ्या परिवारावरती राहू दे, असं बोलून आपण हे जे पाणी घेतलेलं आहे पळीमध्ये, हा संकल्प आपण त्या ठिकाणी ओतून द्यावा, म्हणजे संकल्प पूर्ण करावा. पळीमध्ये पाणी घेऊन न करता तुम्ही हातावरती पाणी धरून संकल्प हातावरून पाणी सोडून केला तरी सुद्धा चालतो. आता कुंकुमार्चन करताना विशेष बाब म्हणजे देवीच्या मूर्ती किंवा टाक आणि वेळप्रसंगी आपण फोटोला सुद्धा कुंकुमार्चन करू शकतो, पण फोटोपेक्षा मूर्ती किंवा टाकामधली जी शक्ती असते ती अधिक असते, त्यामुळे मूर्तीवर किंवा टाकावरच करावं. मूर्त्या ठेवताना त्या उभ्या ठेवाव्या. बरेच जण कुंकुमार्चन करताना देवीच्या मूर्त्या झोपवतात आणि झोपवून त्यांच्यावरती कुंकुमार्चन करतात. आपण एखाद्या वेळेला जेव्हा स्नान करतो तर आपण त्या ठिकाणी बसून स्नान करतो किंवा उभं राहून स्नान करतो. आपण झोपून स्नान करतो का? झोपून स्नान प्रेताला घातलं जातं, त्यामुळे देवीच्या मूर्त्या उभ्याच ठेवाव्या. टाक असतील तर ते टाक ताटाला असे उभे करून ठेवावे. आता या ठिकाणी मी कुंकुमार्चन करत आहे. कुंकुमार्चन करण्यासाठी तुम्ही स्त्री सुक्ताचा वापर करू शकता.
किंवा जगदंबेच्या नाममंत्राचा सुद्धा वापर करू शकता. जसं जी देवी असेल, ओम जगदंबा देवे नमः किंवा श्री भवानी देवे नमः, श्री रेणुका देवे नमः, श्री सप्तशृंगी देवे नमः, श्री काळेश्वरी देवे नमः, ओम महाकालिकाय नमः किंवा ओम कालिकाय नमः, ओम महालक्ष्मी नमः असा कुठलाही साधा नामजप करून आपण एक एक चिमूट कुंकू जगदंबेला अर्पण करायचं असतं. श्री सुक्ताचा अखंड पाठ करत सुद्धा आपण कुंकुमार्चन अर्पण करू शकतो. मी दोनही पद्धतीने तुम्हाला करून दाखवतो. सर्वात प्रथम आपण साध्या नाममंत्राने देवीचं कुंकुमार्चन करूया आणि त्यानंतर श्रीसुक्ताने सुद्धा करूया. बघा, स्वतःचा उजव्या हाताचा अंगठा आणि जी आपली अनामिका आहे म्हणजे देवाचं बोट, देवाचं बोट म्हणजे अनामिका आणि अंगठा, ह्या दोन बोटांच्या चिमटीमध्ये कुंकू पकडायचं आणि देवीचा नामघोष करत जगदंबेच्या पायापासून डोक्यापर्यंत कुंकू टाकायचं. हे लक्षात घ्या. बऱ्याच वेळेला लोक काय करतात, सरळ डोक्यावरती कुंकाची चिमटी सोडतात आणि असं कुंकू डोक्यावरून खाली टाकतात. ही पद्धत चुकीची आहे. खरी पद्धत आहे पायापासून डोक्यापर्यंत कुंकू नेणे, म्हणजे हात आपल्याला मूर्तीच्या खालून वरपर्यंत न्यायचा आहे. ओम भवानी देवे नमः, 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 ओम रेणुका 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 देवे नमः, ओम सप्तशृंगी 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 देवे नमः. आता मी या ठिकाणी फक्त उदाहरणास्तव दाखवण्यासाठी पाच पाच वेळेलाच मंत्र म्हटला. आपण अखंड म्हणू शकतो संपूर्ण कुंकू संपेपर्यंत. आता मी श्रीसुक्ताची आवर्तनं सुद्धा तुम्हाला घेऊन दाखवतो. हरि ओम. हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावह. ॐ तामह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यविन्देयं गामश्वं पुरुषाणम् अश्वपूर्वामृतमध्यां हस्तिनादप्रबोधिनीं श्रीमं देवी उपवहे श्रीमार्देवी जुषतां कां सोऽस्मितां हिरण्यप्रकारमार्द्वं ज्वलन्तीं तृप्तां दर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णं तामिवोपवै श्रियं चन्द्रां प्रभासां यशस्यां ज्वलन्तीं शुं लोके दैवदुष्टामुदारां तां पद्मिनीं शरणप्रपद्ये लक्ष्मीर्मे न त्वां वृणे.
आदित्यवर्णो तपसो जातो वनस्पतिस्तवृक्षोत बिल्वः तस्या फलानि तपसानुदन्तु मायान्त्यराया च बाह्या लक्ष्मीः उपेन्तु मां देवसखः कीर्तिश्च मनिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिस्मृतिं ददातु मे शुत्पत्ति सामलां ज्येष्ठां लक्ष्मीं नाशयाम्यहम् अमृतिम समृद्धि सर्वाङ्ग मे गुहात गन्धद्वारां दुरादर्शां नित्यपुष्टां करीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपहवै श्रियं मनसकाममां कोटिं वाचं सत्यमशीमहि पशूनां रूपमन्नस्य मयि श्रीमशतामिशः कर्दमेन प्रजाभूता मयि संभव कर्दम श्रियं वासय मे कुलेः मातरं पद्ममालिनीम् आपतु जन्तु स्निग्धानि किचितवसमे गृहीच देवी मातरं श्रियं वासय मे कुलेः। ओम आद्राम्यहं कर्णीं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावो माद्रां पुष्करे पुष्टिपिङ्गलां पद्ममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावों तामः जातवेदो लक्ष्मीमनपगामिनिमसं प्रभुतं गावो दाश्वश्वानविन्दयं पुरुषाणं यः सुचे प्रयत्व भूत्वा जुहुदाजामन्वहं सूक्तं पंचदशं च श्रीकामसृतं जपेत सदा। श्रीसूक्त संपूर्णम्। अशा पद्धतीनुसार आपण या ठिकाणी श्रीसूक्त आणि नाममंत्र दोघांनी सुद्धा देवीचं कुंकुमार्चन केलं. इथे तुम्ही रेणुका कवच किंवा रेणुका स्तोत्र, महालक्ष्मी कवच, महालक्ष्मी स्तोत्र, भवानी अष्टक किंवा रेणुका अष्टक, जसं की श्री विष्णुदास महाराजांनी अतिशय सुंदर रेणुका देवीचं अष्टक तयार केलेलं आहे. लक्ष कोटी चंड किरण सुप्रचंड विलपती अम्म चंद्रवदन बिंब दीप्ती माझी लोपती सिंह शिखर अचलवासी मूळपीठ नायिका धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका. अशा पद्धतीनुसार अष्टकाचा पाठ करत सुद्धा कुंकू वाहू शकतो. एक उपप्रश्न या ठिकाणी सांगावासा वाटतो की बऱ्याच जणांनी माझ्याकडून कुंजिका स्तोत्राची ऑनलाईन दीक्षा घेतलेली आहे. काही जणांचं ते मुखोद्गत आहे, तोंडीपाठ आहे. तर कुंजिका स्तोत्राचा वापर करून कुंकुमार्चन किंवा देवीचा अभिषेक केला तर चालेल का? तर या ठिकाणी मी नमूद करू इच्छितो, कुंजिका स्तोत्राने देवीचं कुंकुमार्चन किंवा देवीचा अभिषेक करू नये. त्याचं कारण असं की कुंजिका स्तोत्रामधील जो नरवारणा मंत्र आहे त्याने कुंकुमार्चन केलेलं चालतं. म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चहि, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चहि, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चहि याने कुंकुमार्चन चालेल. परंतु जो मूळ मंत्र आहे त्यामध्ये अनेक स्फोटक शब्द आहे, जसं की ओम ज्वालय ज्वालय ज्वलः ज्वलः प्रज्वल प्रज्वल ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै ज्वल हां सां लां शां फट स्वाहा. यामध्ये जगदंबेला त्या ठिकाणी अग्नितत्वाची प्रधानता दिलेली आहे आणि अग्नितत्वाच्या प्रधानतेमुळे त्या स्तोत्रामधील बीज हे उग्र आहेत.
आता कुंजिका स्तोत्राचे बीज उग्र असल्यामुळे आपण कुंकुमार्चन करतो तर जगदंबेला शांती देण्यासाठी करतो, अभिषेक करतो पंचामृताचा किंवा पाण्याचा देवीला शांती देण्यासाठी, तुष्टी आणि पुष्टी देण्यासाठी करतो. त्यामुळे उग्र पद्धतीचे ज्वालय ज्वालय किंवा फट स्वाहा अशा पद्धतीचे त्यामध्ये उग्र बीज नसावे. त्यामुळे केवळ नरवार्ण मंत्राचा तुम्ही 9 अक्षरी मंत्राचा तुम्ही जाप करू शकता, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्चे. परंतु पूर्ण कुंजिका स्तोत्राचं पठण करून या ठिकाणी देवीचा अभिषेक किंवा कुंकुमार्चन आपण करू नये. आता या ठिकाणी एक डेमो तुम्हाला एक दाखला देण्यासाठी आपण हे थोडक्यात कुंकुमार्चन दाखवलं. आता हे कुंकुमार्चन केव्हा करावं तर बघा, अष्टमी तिथीला, नवमी तिथीला, ललिता पंचमीला म्हणजे पाचव्या माळेला नवरात्रीमध्ये तुम्ही हे करावं. इतरही वेळेला अमावस्या, पौर्णिमा, मंगळवार, शुक्रवार शुभ तिथी बघून तुम्ही देवीचं कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन झाल्यानंतर देवीच्या मूर्त्यांना उचलून देवीच्या मूर्त्यांना स्नान घालावं, छानपैकी त्या पुसून जागेवर ठेवाव्या आणि त्यांच्या खाली जमा झालेलं हे कुंकू करंड्यामध्ये भरून ठेवावं आणि दैनंदिन पूजेनंतर आपण त्याचा कपाळाला लावण्यासाठी वापर करावा. आता नवरात्रीमध्ये देवी घटावर असताना कुंकुमार्चन केलं तर चालतं का? तर हो, कुंकुमार्चन केलेलं चालतं. देवीचा घट जरी बसलेला असेल तरी मी मगाशी एक नवरात्रीचा जो व्हिडिओ बनवला होता 4-5 दिवसांपूर्वी, त्यामध्ये मी सांगितलं की नवरात्रीचे 9ही दिवस देवीच्या मूर्त्यांना स्नान घालायला चालतं. मूळ 3.5 शक्तिपीठांमध्ये कुठल्याच देवीची पूजा 9 दिवस बंद नसते. बरोबर षोडशोपचारी पूजन सकाळ संध्याकाळ देवीचं होतं. त्याच पद्धतीनुसार आपण आपल्या घरातील ज्या मूर्त्या असतील देवीच्या त्यांना सुद्धा उचलून स्नान घालू शकतो, कुंकुमार्चन करू शकतो. कुंकुमार्चन करून त्यांना स्नान घालून पूर्ववत जागेवर ठेवू शकतो. आणि ज्यांना 9 दिवस देवीच्या मूर्त्या हलवायच्या नाही आहेत त्याही श्रद्धेचा आपण आदर करूया. परंतु मग आपण थेट अष्टमीच्या दिवशी, नवमीच्या दिवशी किंवा दसऱ्याच्या दिवशी, विजयादशमीला या ठिकाणी देवीचं कुंकुमार्चन नक्की करावं. आता आपण या ठिकाणी कुंकुमार्चन करून झालेलं आहे, तर छोटीशी देवीची एक आरती सुद्धा करून घेऊया आणि या कुंकुमार्चनाची समाप्ती करूया. जय देवी जय देवी जय जय रेणुके, तुझे तुळने हरिहर ब्रह्मा दिकना तुके. जय देवी जय देवी चैतन्याचे स्फुरण आदि महामाया, तुझा अंत न कळे माते शिवजाया, ततसी ब्रह्मांडासी घालून या माया, तुझीच कृपा तुझला उल्लंघिनी जाया. जय देवी जय देवी जय जय रेणुके, तुझे तुळने हरिहर ब्रह्मा दिकना तुके. जय देवी जय देवी भक्त गाते तुझला माहुर ये माई, धाव म्हणते तुळजापुरची तू काही, सप्तशृंग चंद्रला परमेश्वर बाई, अगणित नाम तुझे अंत नसे काही. जय देवी जय देवी जय जय रेणुके, तुझे तुळने हरिहर ब्रह्मा दिकना तुके. जय देवी जय देवी जे जे वस्तू दिसे ते तुझे नाव, तुझे विन रिकामा न दिसे ठाव. माणिकदास शरण तुझ एक्या पायी, तुझी कृपा दृष्टी मजवरती व्हावी. जय देवी जय देवी जय जय रेणुके, तुझे तुळणे हरिहर ब्रह्मादिक ना तुके. जय देवी जय देवी कर्पूर गौरम करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. आपण ओवाळलेल्या आरतीला पाणी सुद्धा फिरवून घ्यावं आणि ही आरती सर्वात प्रथम जगदंबेला द्यावी, त्यानंतर स्वतः सुद्धा घ्यावी. या ठिकाणी आईची प्रार्थना सुद्धा मी करून घेत आहे आणि थोडंसं हे जे कुंकू आपण देवीच्या मूर्त्यांना अर्पण केलं याचा थोडासा तिलक मी माझ्या मस्तकावरती सुद्धा करून घेतो. माते तुझे ध्यान आम्हासी राहो, तुझे नाम अमुच्या मुखासी येवो. माते तुझे आम्ही दासानुदास, नमस्कार माते तुझ्या चरणास. अपराध माझे कोटी न कोटी, दयाळू अंबिके घ्यावे हो पोटी. अंबाबाई माझे आई, मजला ठाव द्यावा पायी. बोल भवानी माता की जय. आजचा हा कुंकुमार्चनाचा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असल्यास व्हिडिओला कमेंटद्वारे मला प्रतिक्रिया नक्की कळवा. अशाच निरनिराळ्या माहितींसाठी आपल्या जगदंबा देवी संस्थान या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांचं कल्याण असो. जय जगदंब. नमो आदेश.